मित्रांनो, मी आपला फॅमिली फार्मर Shantubaug कृषी पर्यटन केंद्र केडंबे. मित्रांनो, आज आपण या धावपळीच्या जगामध्ये रोजच्या या कामाच्या व्यापामध्ये आपण काहीसे थकून जातो. अशा वेळी आपण निवांतपणा आणि कुठेतरी निवांत जाऊन आपल्या थकलेल्या मनाला पुन्हा एकदा आराम देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. मित्रांनो, मीही असा दिवसभराच्या कामातून थकल्यानंतर Shantubaugच्या गोशाळेमध्ये येऊन मी गायींबरोबर माझा काही वेळ निवांत घालवत असतो. गायींबरोबर मी निवांत त्यांच्या अंगावरून हात फिरवत, त्यांना गोंजरत असा असा वेळ मी या गायींसोबत घालवत असतो. आणि यामुळे जो काही थकवा असतो, स्ट्रेस आलेला असतो, हा स्ट्रेस आपोआप या गायींच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर केव्हा निघून जातो हे समजत देखील नाही. आपल्याला पण असंच जर निवांत गायींच्या सानिध्यात येऊन राहायचं असेल तर तुम्ही नक्की Shantubaug कृषी पर्यटनावरती येऊन या गोशाळेमध्ये येऊन गायींबरोबर काही वेळ घालवू शकता, त्यांना खाण्यासाठी स्वतःच्या हाताने देऊ शकता आणि या गो मातेसोबत आपण आपला काहीसा निवांत वेळ आणि आपल्या कुटुंबातील लहान मुलांना देखील, कुटुंबातील सदस्यांना देखील अशा या ठिकाणी आणून आपण थोडा निवांत वेळ या गायींबरोबर घालवू शकता. कारण गायींच्या ज्यावेळी आपण सानिध्यात येणार आहे त्यावेळी नक्कीच आपल्याला आराम तर मनाला मिळणारच आहे, पण वेगळं एक समाधान आपल्याला या ठिकाणून भेटून जाणार आहे. गायींना खाण्यासाठी देणं, गायींबरोबर अंगावरून हात फिरवणं, गायींना गोंजरणं हा एक वेगळा अनुभव असतो. हा आपण प्रत्यक्षात Shantubaug कृषी पर्यटनावरती येऊन घेऊ शकता. Shantubaug कृषी पर्यटनावरती आपल्याकडे देशी गायी आहेत. यामध्ये गीर जातीची, साहिवाल जातीची आणि खिलार जातीच्या अशा तीन प्रकारच्या वेगवेगळ्या जातीच्या आपल्याकडे गायी आहेत. या गायींबरोबर आपण निवांत वेळ या ठिकाणी Shantubaugमध्ये घालवू शकता व आपलं जो आलेला स्ट्रेस आहे हा स्ट्रेस मनाला, शरीराला जो आलेला थकवा आहे हा थकवा या ठिकाणी नक्की घालवू शकता. धन्यवाद.